जय शिवराय पब्लिक. तर स्वागत आहे तुमचा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडे अकरा वाजल्यात आणि मी जस्ट उठून म्हणजे फ्रेश वगैरे होऊन बसलो आहे, काम करतो आणि आता बघूया काय आहे की नाही खायला. आहे काय काय असणार अजून रोजचा चहा कलिंगड आहे ना, दे ना कापून. आणि आज मंगळवार आहे, नाईटला आपली मॅच पण आहे तल्यावरती. नक्की माहीत नाही आहे की नाही, पण पोरा बोलत होती काय आहे, तर जाऊ मस्त आज लवकरच जाऊ मॅच बघायला आणि बघूया काय होतंय पुढे. हा तूच खा, तूच खा ना, मला आणले ना तू खाते. जेवायला का आज? हा मंगळवार आहे ना, मला वाटलंच भेटलं वाटलं समजा रोज खाऊन दे, येणंच पोट भरी मी आज.
नको जाऊ तुला तसाच उपाश तुला तसाच उपाश.
नाही जेवणार. हा रन
तुला मच्छी मारणं जायचं.
चला
मग
आंबा पार ना
आता मला काय सांगतो, तुला पारायला किती झाले?
आखरी कुठं? तर गाईज आमच्या घरात आता बिड्डा भात आहे, कारण की आज मंगळवार आहे ना, म्हणून आता मी चाललो आंबा पाडायला. ए, आला खाली पडला आहे ह्यो. मस्त आता मजा येईल जेवायला जरा.
दादा आखरी दिली तिथं, आखरी तिथंच की कोण उसल.
हा मग उचल ना तू. हो ये देखो, हा तोंडाला पाणी सुटलं बघून. थोडा आंबट आहे कारण की बाठाला दिलं ना आंबा, म्हणून बाकी एक नंबर लागतो. हा बघा कसला भारी. तर झाली संध्याकाळ आणि आता मी आलो आहे डोंगरीवर आणि नाश्ता वगैरे करून आलो आहे. मी फ्रेश झालो, झोपलो होतो, फ्रेश झालो, नाश्ता वगैरे करून मस्त डोंगरीवर आलो आहे आणि शूट करायला विसरलो होतो, तर आता आठवण आली म्हणून मोबाईल काढला आणि थोडा वेळ इथं थांबतो, मस्त हवा वगैरे येते म्हणून आलो आहे, थांबतो आणि मग नंतर जातो गावात. मॅच आहे तिथे, आपली पण मॅच आहे फोर्टी प्लस आणि रेग्युलरवाल्यांची दोघांची मॅच आहे, तर तिथे जा गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
खोनी आणि सोनारपाडा ही मॅच आहे पहिलीच. भावेश म्हणा बोलला म्हणून मी डोंगरीला पटापट आलो. ही बघा, ही बघा, हे मरिचे फोकस कमी कर होत. ए बाबा टोपी नंतर दे ना, काही ना काही बोंबा नका घालू रे. होतं होतं शंभर टक्के दे ना.
मोबाईल घ्यायला लागला आपल्याला.
सिक्स्टीन प्रो ऑफ या कर ना, गिफ्ट कर ना.
देतो ना पैसे. गिफ्ट ना करू शकत.
का रे
गिफ्ट पैसे देऊ शकतो.
गिफ्ट कर ना भाई, पैसे नको, गिफ्ट कर डायरेक्ट. मी सांगेन जे पैसे गिफ्ट कर मग.
हा, असं बोल.
तर जाऊ द्या, झाला मॅच आपली. चावी तिथे का रे?
हे अरे गाडी
कालूबाई ढोलीली आपली. सग सगळं कालच का रो मी सेम टी शर्ट घ्यायचो या वस्तू.
दोन्ही ते टी
गाईच प्युअरच्या मित्राला घेतलेली सातशे, तू म्हणून सातशे.
कोण हा कोण हा ह्यो मित्र का?
हा प्युअरचा मित्र होता, सातशे घेतली.
चालो
त्याचा रेंटच केला तिचा रॉस गेली तो केला
चालो.
कामावर किती वाजले
ना.
आज ना सुट्टी आहे,
आज सुट्टी आहे आज मग.
आज ना
उद्या
हा उद्या जाऊन बघू. चल ना गाईज.
काय तुला काय सांगू आता, बोल तू.
आता अनिकेत आपल्याला मोजिटो मोजिटो प्यायला घेऊन आलेला आहे.
नाही तू सांग काय बोलू मी त्याला.
हा बघा, हा बघा का
मी घरी ठेवून दुसरी गाडी ठेवून ही गाडी घेऊन आलो तरी येतोय.
ए पण त्याला तयारी करायला टाइम लागला ना.
काय त्याला तयारी, मी बोललो भाव्याला घे म्हणून.
अरे तो तयारी करी होता ना.
तयारी करायला यायला टाइम लागला का?
नाहीच भार्गवी मोजिटो. अनिकेत दादा चल मग आता.
गाई रिक्षामध्ये बसलेला.
शेठ माणूस गाईज. जीपे जीपे करा फटाफट, रुपयाला पैसे नाहीत.
पैसे पाठवा माहित.
मॅचला आलोय आम्ही आता, आत्ताच मॅचला आलोय.
केले योगेश एक वरती नाबाद आहे आणि हाच तो रोल असतो योगेश पाटीलचा.
आणि आणि मैत्री इथे बघा ऑल इंडिया म्हणून बसलेली आहे.
ज्यावेळी त्याच्या समोर एखादा चांगला फलंदाज बॅटिंग करतो, तो स्ट्राईक रोटेट करतो, जो
अय आयकर आहे,
ए ओलेंडर नाही.
थोडासा शांत राहतो आणि ज्यावेळी
आयकर आयकर आयचं का ना आज इनेक्शन मध्ये असेल ना काहीच.
जा ना कपडे घालून ये मैत्रे.
समोरचा फलंदाजाच्या बॅटमध्ये ज्यावेळी धावा येत नाही त्यावेळी योगेश पाटील आक्रमक होतात.
सहावा सहावा म्हणजे पाचवीला कपडे घालशील का? ऐकत प्लेअर इथं बसला.
पहिलीच मॅच आणि पहिलीच मॅच बघायला मजा यायला आज.
त्यामुळे टेनिस बॉल क्रिकेटमध्ये ज्यावेळी चर्चेत असतात.
यांना इच्छा इथं आण वडापाव आणायला ना गाडी म्हणजे बघ, वडापाव आणा फक्त ना इथून इथून फक्त यो इथं इथं जायचं केला कक्षाजवळ. अरे गेले का मेंटल
याला जरा केस काप बरं आणि याला तवा अक्कल येईल याला.
अक्कल ना त्याचं जराशी ना अक्कल.
अरविंद शेठ नकुल भंडारी समाजसेवक यांच्याही बॅटमध्ये डायरेक्ट हिट झाला तर हिट अँड विन.
कुठे फिरता रे? हा हा लक्ष ठेवा, नीट ठेवा.
बाईक थांबवायची जरा, लाईट बंद करा.
हा
नाही चला गोलंदाज अनंत गोलंदाजी मार्कवर. अमोलच्या बॅटमधनं फटका चांगला, आक्रमणाला सुरुवात झाली आणि चेंडूला पाठवून दिलंय लॉंगॉनच्या वरून सीमारेषेच्या बाहेर सिक्स.
बोललो ना मारील बादशाह सारखा मारला ना कसा.
एकाच दिवशी मिळाले होत्या.
हाही फटका चांगला आहे. अमोल पाटील हा चेंडू पाठवून दिलाय लॉंग ऑनच्या वरून सीमारेषेच्या बाहेर. येतोय दुसरा सिक्सर.
चांगला लांब मारला ना, दोन बॉल दोन.
संघर्ष करत अमोल सुरुवातीला. हाही फटका उंच गेलाय स्क्वेअर लेगच्या वरून सीमारेषेच्या बाहेर.
यो बघ किती लांब
गेला गेला बॉल गेला.
सहा धावांसाठी षटकार येतोय.
बॉल झाला ना. यो तर चांगला लांब मारले एकदम वाऱ्यान डायरेक्ट ना रे माहिती रे ना.
अमोल पाटील ऑन फायर.
आता ना बॉल भेटणार.
त्रेपन्न धावा. हाही फटका चांगला आहे. टायमिंग झाले का?
यो एक चौथा.
क्षेत्ररक्षक वेगाने आलेत. बघायचं आता पंचांचा इशारा काय येतोय.
हा
चेंडू सीमारेषेच्या बाहेर.
चार मारले.
सलग चौथा षटकार आलाय अमोल पाटीलच्या बॅटमधून.
चार बॉल आणि चार सिक्स अमोल पाटील ऑन फायर. हा
पंचवीस पंचवीस झाले आउटला.
असं आयोजन केलं ऐगावदेवी क्रिकेट संघ उंबारली च्या माध्यमातून नक्कीच
ए माऊली पाणी दे ना.
हॉटेल सप्लाय.
मध्ये ज्यावेळेला असं ग्राउंड आहे त्यावेळेला नक्कीच मन प्रसन्न होतं.
अगे नाही अगे ना पावर यार बघला काय ए तू हस का इन ऍक्शन मध्ये आहेस का तू?
यावेळेला ग्राउंडवर आल्यावर अप्रतिम दर्जेदार
मग
का
असं आयोजन या स्पर्धेचं पाहायला
इलेक्शन मध्ये आम्ही पण आहोत.
नक्की काय
मिळतं. हा ड्रोन व्ह्यू या क्रीडानगरीचा जो सध्या तरी तुमच्या
उद्या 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 आहो इलेक्शन मध्ये.
ए तू र
स्क्रीनवर पाहताय.
अरे होल्डर आम्ही इथं.
ओमसाई एम टी सीच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन.
बोला ना ला भाई बॉल जेल मग आता लॉस मध्ये जर
ना पाणी
ए माऊ दे
फटका थोडासा आतमध्ये लागतोय.
भरायचं मैदानात.
माऊ
शॉर्ट स्क्वेअर लेग आहे तिथे, तोपर्यंत एक धाव
याचे दिली बघ
भरली.
मिळेल. या सिंगलच्या
अरे बाबा,
ना लोपणार
मदतीने टीमची
पिली नाही होती, कुठं
आता.
धावसंख्या अकरा.
पित तू? माऊली काही आपलं साधं सुद्धा घे बॅटमन
अकरा धावा फलकावर लागल्या.
भेट.
बेट बेट
स्टाईल बोला.
आजूबाजूला संपूर्ण स्थान बदलतंय अशा परिस्थितीमध्ये
हा समजलं समजलं. हा
फ्रेंड झाले तो.
त्यातल्या त्यात हे क्रीडांगण अप्रतिम असं हे दृश्य, आजूबाजूला असलेली हिरवळ, अशी गर्द झाडी, त्याच्या मधोमध पाहिजेत.
या.
काय एक बॉल दोन, एक बॉल दोन.
शेवटचा एक बॉल, एका बॉल मध्ये दोन धावा, एक बॉल, एका बॉल मध्ये दोन धावा हे समीकरण. परत एक वेळा तो फटका, बॉल मागे चाललाय आणि या चौकाराने मॅच फिनिश. खोनी संघ किरण ठरला या मॅचचा हिरो. किरण म्हात्रेने मॅच खेचून आणली आहे. पंचवीस धावा करायच्या होत्या, त्याने या मॅच मध्ये सत्तावीस धावा करून दाखवल्या आणि त्याचमुळे या मॅचचा हिरो किरण म्हात्रे ठरलाय.
हारलेली मॅच जिंकलं काय. सहा बॉल पंचवीस ची मॅच.
सोनारपाडा टीमला एका मोठ्या संघाला खोनी
यो दलीदार होता ना यो.
अभिनंदन टीम खोनी आणि या मॅचचा hero, man of the match Kiran Mhatre. त्याअगोदर नक्कीच सन्मान करण्यात विजय मांडे माजी नगरसेवक सुरेश जोशी साहेब इथे उपस्थित,
डेंजर मॅच झाली भाई, डेंजर मॅच झाली.
जा मामा मोंकर मामा पैसे ऑटो बरे.
त्यांचा सत्कार होईल. या सुरेश जोशी साहेबांना
पैसे किती किती लावलेला?
तीन हजार त्यांच्या हजार रुपये पाठव सांगा.
विनंती असेल त्यांनी आपला सन्मान मोठा स्वीकारला राजू मांडे यांच्या शुभ असेल. फिल्डिंग फिल्डिंग लावा.
तर गाईज आता आम्ही बसलो आपल्या रूमवर आणि मैत्री रसा इन ऍक्शन मध्ये बघू शकता तुम्ही. इकडे बघ काय मैत्रे
भाई माहिती ना, फुल सपोर्ट आमचा, फुल सपोर्ट माहिती असला.
फिल्डिंग संपली, डायरेक्ट जा खेळाडू कक्षामध्ये बॅट उचलणार डायरेक्ट धावली.
बॅटिंगच करणार.
मनावर कावन मॅच मनावर आज या द्या चान्स पाहिजे भाई.
चान्स पाहिजे.
डायरेक्ट बॅट घेऊन डायरेक्ट पिजो धावत जा, पाठी बघून नको ना रव्या.
या ना बरोबर.
हा कर. आणि बघूया थोड्याच वेळात आपली मॅच चालू आहे.
भाई नाही तुझ्या आधी सगळा.
आणि जरा घरा आलतो चार्जिंग वगैरे करायला आणि मस्त पबजी वगैरे खेळलो आम्ही.
हॅलो, कोणी कॅच पकडली तर तुला हजार.
हा
हॅलो, तुम्ही सिक्सच्या बाहेर कॅच पकडली तर तुला हजार रुपये.
येशील.
इलेक्शन मध्ये मैत्री.
अरे मग
हे मैत्रे, मैत्री असायला जरा झोप येते, त्याला एनर्जी पाहिजे म्हणून आम्ही आलोय वेलनेस मध्ये. त्याला जरा हेल वगैरे घ्यायला. तसं तीन शूटर गेल्या बघा आतमध्ये, तो तीन वाघ.
बाळा ते टिप देऊन आले त्यांना.
का रे भाई, पैसा जास्त आहे जरा, पैसा जास्त आहे का? आता हे खेळ बिल आता बघू ना कसा खेळतो जरा. बॉल बिल सोरला नाही याच्या भाई, तिथं जाऊन मैदानात जाऊन भाई याच्या कमट्यान उपयोग घालायला लागेल माहिती का? काय धाव दे चल इकडे दे बघू, स्नॅप तरी टाकू दे यायला. डीजेवाला आपल्याला टसून देतो.
बघ ना, टसून देत आपल्याला.
वाजव आपला आपल्या बघ अख्खा मोठा साऊंड सिस्टम भाई, अख्खा वाजवला ना. अरे आपला डीजे वाजव, त्यांचा आवाज वारले यायला टसन दिता मैत्रीला सर आमच्या सोबत टसन दिता.
संघाने जी भूमिका तो देखील पार पाडू शकला नाही ॲज अ कॅप्टन जबाबदारी
ऐको ना भाई डायरेक्ट.
ए अरे मैत्री रसाची बॅट बघू शकतो मी, जागृती स्पोर्टची.
मैत्रीला आवाज बघ ना किती देतो. माझी बॅट बघू शकता.
संकट मोचक आलाय केतन पाटील.
ए सांगले ना, डायरेक्ट बॅट झोंपाला तर निघा, पाठी बघूच नको, मैदानात जा डायरेक्ट ओपनिंगला बॅट आपटीत बस, मागा आवाज दिला बघूच नको ना भाई.
मग पाठी बिटी काही बघत नाही.
गावान मॅच म्हण ओपनिंग कशी.
किती चेंडू डॉट खेळलाय.
हे का भाई इथं पबजी गेला पोरा.
तर केतन पाटील सध्या चालू आहे. मथुर बैलाचे कट्टर समर्थक राज पाटील साठे यांच्याकडनं हॅट्रिक घेतली. तर वन डबल झिरो वन हे पारितोषिक क्षेत्ररक्षक आले होते.
चल तर पबजीच गेलो चल. आपल्या इथून धावत जायचं होता माहिती का?
धाव एकच मिळाली आणि तीन षटकांचा खेळ संपलाय.
काही कामाचा नाही हो.
एकोणीस वरती चार विकेट. प्रथम बॅटिंग करत असताना कोणी संघ.
काय झोपले पक्की.
यायचंच नाही ना मग कोणी संग यायला.
या ना काही मोकळ असताना.
जाम मॅच बघल्या आज आणि एन्जॉय पण केल्या. रात्रीचे साडेतीन वाजले आता. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये,
काही कामाची नाही तो.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.